आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
आणि हे वारंवार करतात. आत्ता सुद्धा इथं इथं लोक ती चक्रा मारतायत. दवाखान्यामध्ये पण तिथं पोरं चक्र, तिथं आमची बॉडी तिथं सुद्धा चक्रा मारतायत लोक.
दुसरं कोण नाही, आंदेकरचीच पोरं आहेत सगळी. कृष्ण आंदेकरनीच केलंय सगळं.
आज आपण आलेलो आहोत येवलेवाडी या ठिकाणी. जसं आपल्याला माहीत आहे की काल जो आहे अ, गणेशचा अ, मृत्यू झालेला होता, याच्यावर काही अज्ञात इसमांनी गोळीबार केला होता. त्यांची ओळख आता पटलेली आहे. आता त्यांच्या आई आपल्यासोबत आहेत, तर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की यांच्या अ, काय मागण्या आहेत सरकारकडून. आणि अ, काय सांगाल तुम्ही, कसा त्याचा अ, घरामध्ये व्यवहार होता आणि आता आपले काय?
कुणाच्या आद्यात मदत कधी नव्हता तो, एकदम चांगलं पोरग होत ते.
तर आता अ, जसं लोक म्हणतायत की तुम्ही त्याचा अ, त्याची बॉडी घ्यायला अ, तुम्ही नकार दिलेला आहे आणि अ, काय तुमची डिमांड आहे सरकारकडून?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. याच्या आधी पण आमच्या एका मुलाला मारलं होतं त्यांनी.
तर आता गुन्हा तर दाखल झालेला आहे, तर अजून काय अ, मागण्या आहेत तुमचे?
काय नाही, आम्हाला न्याय ते ते तिथले, दुसरं कोण नाही, त्यांच्याशिवाय दुसरं कोण नाही.
अजून कोणावर संशय वगैरे आहे का? अ, आपल्यासोबत अ, त्याचे वडील आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल काका, जे एवढं मोठं दुःख तुमच्यावर आलं आणि आता अ, जे आहेत तुमच्या काय मागण्या आहेत, तर तुम्ही अंतिम संस्कार अंतिम संस्कार त्याच्यावर करण्यासाठी तुम्ही आता नकार दिलेला, असं काय आहे प्रकरण?
आमच्या काय प- हे नाही, परंतु आमच्या मुलाचं न्याय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे फक्त, आम्हाला बाकीचं काय नको. आणि हे वारंवार करतायत. आत्ता सुद्धा इथं इथं लोक ती चक्रा मारतायत. दवाखान्यामध्ये पण तिथं पोरं चक्र, तिथं आमची बॉडी तिथं सुद्धा चक्रा मारतायत लोक. मग ह्या पोलिसांचं का लक्ष नको त्या ह्या गोष्टीकडं? पोलिसांनी सुद्धा थोडंफार लक्ष टाकलं पाहिजे ना. हा, आज हे पैशामुळे सगळे खेळ चाललेले आहेत.
ज्या लोकांनी मारलं ते त्यांना तर अटक केलेली आहे, तर याच्या मागे अजून कोणावर तुम्हाला
अजून लोक आहेत, अजून लोक आहेत, त्यांचे लोक आहेत, अजून लोक आहेत आणि ते आता इथं समोर फिरतायत लोक, तरी आम्हाला अजून संरक्षण नाही. त्यांनी संरक्षण द्यावं आम्हाला.
अ, त्याला किती मुलं वगैरे होते, मुलं बाळ किती?
हे दोन दोन मुली आहेत.
तर अ, अजून क- कोणाचं काही नाव वगैरे तुम्हाला माहित आहे का? कोणावर संशय?
नाही नाही,
आंदेकर शिवाय दुसरं कोण नाही, आंदेकरचीच पोरं आहेत सगळी.
तर अ,
तो ज्या वेळेस काल हॉस्पिटलला आला इथं पुण्यामध्ये ससूनला, त्यावेळेस त्यांचा प्लॅन सगळा ठरलेला आहे आणि त्या त्या दिवशी कालच्याला हा प्लॅन त्यांनी सक्सेस केला.
त्याची कल्पना होती का तुम्हाला किंवा काय?
कल्पना होती थोडीफार, थोडीफार चाहूल लागलेली होती. तो सावधगिरीने वागत होता, दुपारी पण लवकर घरी येत होता, परंतु कालच्याला त्याला थोडा वेळ झाला, तेवढ्यात त्याचा घात झालेला.
तर आता पोलिसांकडून संरक्षण वगैरे काही आपलं
काहीच नाही साहेब, काहीच संरक्षण नाही.
अ,
आज एवढं मोठं प्रकरण आहे, दोन चार पोलीस तरी इथं पाठवायला पाहिजे होते ना प्रशासनाने. काहीच नाही, आम्हाला संरक्षण अजिबात काही नाही,
रात्रीपासून काही पोलीस प्रोटेक्शन वगैरे आहे, काही पोलिसांची गाडी वगैरे काय?
काहीच नाही साहेब, काहीच नाही, काही नाही.
तर मुख्य मागणी काय आहे तुमची, कुठपर्यंत म्हणजे केव्हापर्यंत तुम्ही त्याची बॉडी नाही घेणार काय?
जोपर्यंत आमचा मुलगा येत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
म्हणजे ज्यांनी हल्ला केलेला आहे ते तर आता त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे, अटक केलेलं आहे.
हो हो,
तर अजून कोणाचे नाव वगैरे तुम्हाला द्यायचे आहेत का काही?
नाही नाही, तसं आम्हाला नाव कोणाही सांगता, आम्ही त्या क्षेत्रातच नाही, त्यामुळे आम्हाला काही माहीतच नाही ना. ती आमचा हा मुलगा आहे ना, असे वरमान करून कधी चालत नव्हता, एवढा साधा मुलगा आहे.
तर आता मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेली आहे. तर पोलिसांनी कुठेतरी काम कामामध्ये तपासामध्ये काही कमी केलेलं आहे का असं वाटतं?
कमी केलं असं नाही, परंतु परंतु कसा ती दबावाखाली आहे, पोलीस प्रशासन दबावाखाली आहे, आम्हाला पूर्णपणे दिसतं. कारण का आम्हाला रात्री दोन वाजले, दोन वाज रिपोर्ट करायला एवढा वेळ लागतो का? दोन वाजवले आम्हाला.
आता आपल्या आपल्यासोबत यांचे मंडळी आपल्या सोबत आहेत, यांचा जो आहे म्हणणं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आता पोलिसांनी तर त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, तर अजून काय
मला न्याय मिळवून द्या, बाकी काही नाही. मला फक्त न्याय मिळवून द्या. त्यांचं काही नसतं ना, त्यांना याच्यात सगळ्यांनी ओढलंय, काही नव्हतं त्यांचं याच्यामध्ये.
काय अशी चर्चा तुमच्यासोबत झाली होती का की काही लोक पाठलाग करताय वगैरे असं?
हो, करत होते. दोन तीन वेळा मला बोलले होते ते. या आधी चार पाच वेळा मला बोलले होते की नाही का असं असं होतंय म्हणून माझ्यासोबत.
आता
आणि त्यांचीच लोक आहेत, दुसरं कोण नाहीये.
आणि आता आरोपींना अटक केलेलं, ज्यांनी फायरिंग वगैरे केलेली आहे, तर अजून काही लोक वगैरे असल्याचा आहे का डाऊट तुम्हाला?
दुसरं नाही कोण, त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच नाहीये.
तर आता पोलीस प्रोटेक्शनची जसं याच्या वडिलांनी डिमांड केली आहे, तर आता तुम्हाला आहे का काही भीती वगैरे की मुलांचं मुलांना प्रोटेक्शन वगैरे पाहिजे असं?
नाही दिलं आम्हाला काहीच त्यांनी, संरक्षण नाही, काही नाही, काही नाही. रात्रीपासून एकही त्यांचं प्रशासन कोणीच नाही, कोणी नाहीये त्यांचं.
कृष्णा काळे त्या हॉस्पिटलमध्ये आला होता ना, त्यांनीच केलंय. कृष्णा आंदेकरनीच केलंय सगळं.
हम्म. तर ते हॉस्पिटलला आले होते तेव्हा अ,
तेव्हा सगळा प्लॅन केलाय त्यांनी.
तर पोलिसांनी त्याच्यावर अ, म्हणजे अ, तो तिकडे आला त्याच्यानंतर
पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे ना आमच्यावर आता.
हम्म, हम्म, हम्म. तर
संरक्षण आम्हाला द्यायला पाहिजे होतं पोलिसांनी.
हम्म.
कालच्यापासून जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे होतं. ते अजिबात काही प्रशासनाने आम्हाला दिलेले नाही.
हम्म.
आमचं एवढंच आहे की त्यांना आहे ना कडक, जेवढी जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल एवढी शि- शिक्षा त्यांना करायला पाहिजे.
काय तुम्ही निर्णय घेतलाय? हम्म.
अशी शिक्षा झाली पाहिजे.
अ, काय तुमच्या अ, मागण्या आहेत सरकारकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून?
फाशी शिक्षा त्यांना झाली पाहिजे, बाकी काय नको. आणि फास्ट ट्रॅक कोर्टाकडून यांना जामीन सुद्धा मंजूर झाला नाही पाहिजे.
हम्म.
जो प्लॅनिंग म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की त्या दिवशी जो तो हॉस्पिटलला आला त्या दिवशीच त्यांचा प्लॅनिंग झाला. मग ह्या वेळेस पोलीस प्रशासनाला थोडं पण लक्ष नव्हतं का की हा काय करतोय, कुणाला कुणाबरोबर भेटतोय, कुणाबरोबर त्याचे संवाद झालेले आहेत, हे C C T V footage त्यांनी काढले पाहिजे. ते सुद्धा काही काढलेले नाही आहेत त्यांनी.
हम्म.